केडीएमसी रुग्णालयातील बंद आयसीयू सेवेच्या निषेधार्थ मनसेचे ऑक्सिजन मास्क लावून आंदोलन. ऑक्सिजन सिलेंडर आणि मास्क घेऊन केडीएमसी मुख्यालयात मांडला ठिय्या. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या रुक्मिणीबाई रुग्णालयामधील आयसीयू गेल्या दोन तीन वर्षांपासून बंद आहेत. आयसीयू बंद असल्याने रुग्णांना ठाणे, मुंबई येथे घेऊन जावे लागत असल्याने येथील रुग्णालयात पोहोचण्यापर्यंत रुग्णाचा जीव जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. यासाठी केडीएमसी प्रशासनाचा निषेध नोंदवण्यासाठी आणि प्रशासनाला जाब विचारण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष कपिल पवार, शाखाध्यक्ष गणेश लांडगे यांनी ऑक्सिजन सिलेंडर आणि ऑक्सिजन मास्क आणून तोंडाला लावत केडीएमसी मुख्यालयात ठिय्या मांडला. लवकरच आयसीयू सुरू न केल्यास मोठे जनआंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी यावेळी दिला आहे. कल्याण पश्चिम विभागात असलेल्या सरकारी बाई रुक्मिणीबाई रुग्णालयामध्ये गरजू नागरिक उपचारासाठी येतात, परंतु अपूर्ण सुविधांमुळे नागरिकांना मुंबई व इतर ठिकाणी उपचार घेण्यासाठी पाठवले जाते. गेल्या दोन वर्षांपासून रुक्मिणीबाई रुग्णालयामधील सुसज्ज असे आयसीयू असून देखील सुरू करण्यात आले नाही. ते लवकरात लवकर चालू करण्याबाबत पत्र देण्यात आले आहे, परंतु आरोग्य विभाग अधिकारी यांना कल्याणमधील नागरिकांचे काही पडले नसून दोन महिन्यांपूर्वी डोंबिवलीमधील आयसीयू नसल्यामुळे सर्पदंशामुळे दोन जणांचा मृत्यू झाल्याचे निदर्शनास आले होते. त्यातून देखील महापालिकेने काहीही बोध घेतला नाही का यावेळी करण्यात आली. लवकरात लवकर आयसीयू सुरू न केल्यास मोठे जनआंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला. महाराष्ट्र अपडेट ट्वेंटी फोरसाठी कुणाल म्हात्रे, कल्याण.
हे कल्याण डोंबिवलीचे जे आरोग्य खात्याचे अधिकारी आहेत हे गेंड्याच्या कातडीचे झालेले आहेत. ह्यांना निवेदन द्या, पत्र द्या, तरी सुद्धा यांना जमत नाही काही गोष्टी. तर त्याकरता आम्ही आज हे ऑक्सिजन वगैरे लावून त्यांना निवेदन द्यायला आलोय. कारण का दोन महिन्यापूर्वी डोंबिवलीमध्ये आयसीयू आयसीयू उपलब्ध नसल्यामुळे एक सर्पदंश झालेली महिला आणि लहान बाळाचा मृत्यू झाला. तसेच काल देखील आमच्या गणेशच्या वॉर्डातले ठाणकरपाड्यातली एक महिला होती, त्यांना वृद्ध महिलेला आम्ही रात्री दवाखान्यात नेलं होतं हॉस्पिटलमध्ये. दोन तास थांबून ठेवलं. दोन तास थांबून ठेवल्यावर बोलतात की आयसीयूची गरज आहे, आमच्याकडे आयसीयू उपलब्ध नाहीये, त्यामुळे त्यांना मुंबईला पाठवलं. अहो, मुंबईला जायला रस्त्याचे काम चालू आहे, दोन दोन तीन तीन तास जातात ते. असं जर एवढं मोठं शहरामध्ये आयसीयू नसेल आणि एखादं जाताना रस्त्यामध्ये जर एखादा माणूस दगावला तर ह्याच्यामध्ये जबाबदार कोण असणार? हे भ्रष्ट अधिकारी. त्यामुळे आज आम्ही हे ऑक्सिजन लावून आलोय की आता तरी त्यांना जाग आली पाहिजे, नाहीतर ह्याच्या पुढे आम्ही मोठं आंदोलन घेऊ. लवकरात लवकर जे आयसीयू चालू केले त्यासाठी एवढा खर्च केलाय, तो खर्च कशाला वाया घालवत आहे, तो लोकांच्या उपयोगाला घालवा. त्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहे.